नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या चॅनलवर. आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आज आपण एका नवीन विषयासह भेटत आहोत. तो विषय म्हणजे आजोबांना त्यांच्या चुलत्याकडून बक्षीसपत्राद्वारे एक मिळकत मिळाली. त्याचं क्षेत्र आपण उदाहरणासाठी हा म्हणजे केस घेतोय की त्याचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र नऊ एकर होतं. त्यांना तीन मुलं आहेत. आजोबांना त्यांच्या चुलत्याकडून मिळकत बक्षीसपत्राने मिळाली, त्याचं क्षेत्र नऊ एकर आहे, त्यांना तीन मुलं आहेत आणि आजोबा जे आहेत ती त्यांना बक्षीसपत्राने स्वतःला मिळालेली जी मिळकत आहे ज्याचं क्षेत्र नऊ एकर आहे तर ती मिळकत जी आहे ती प्रत्येक मुलाला तीन तीन एकर देऊ शकतात का, किंवा प्रत्येक मुलाला तीन तीन एकर मिळते का? आणि एका मुलाला तीन एकर मिळकत आजोबा देत असताना जे आहेत ते इतर दोन मुलांची संमती लागते का? हा प्रश्न जो आहे तो नातवानी विचारलेला आहे. एक केसचं आपण उदाहरण घेतलेलं आहे. तर सगळ्यात यातली महत्त्वाची गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे. आपण दरवेळी जेव्हा एखाद्या व्यक्तीची मिळकत असते तेव्हा त्या मिळकतीचे जे कुटुंबातील लोक असतात ते एकच कॅल्क्युलेशन करतात की माझा ह्याच्यामध्ये हिस्सा किती आहे. प्रत्येक मिळकतीमध्ये आपल्याला हिस्सा येत नसतो. कोणत्या मिळकतीमध्ये हिस्सा येतो, कोणत्या मिळकतीमध्ये हिस्सा येत नाही, त्या मिळकतीचं स्टेटस नेमकं काय आहे हे सर्वात आधी आपण पाहणं गरजेचं असतं. कारण प्रत्येक मिळकतीमध्ये हा कुटुंबातील प्रत्येक लोकांचा हिस्सा नसतो. जसं की आपण या केसचं उदाहरण पाहिलं, या केसमध्ये आजोबांना त्यांच्या चुलत्याकडून मिळकत मिळालेली आहे आणि ती कशी मिळालेली आहे तर बक्षीसपत्राद्वारे मिळालेली आहे. समजा एखाद्या व्यक्तीला एखाद्या दुसऱ्या माणसाकडून जर बक्षीसपत्राद्वारे मिळकत मिळालेली असेल, ज्यांनी बक्षीसपत्र दिले ती व्यक्ती त्या मिळकतीचा पूर्ण मालक असेल आणि त्यांनी स्वतःच्या हक्काची, स्वतःच्या हिश्श्याची कायदेशीर मिळकत जी आहे, त्यांना जेवढी मिळकत कायद्याने मिळत होती तेवढेच मिळकतीचं जर बक्षीसपत्र समोरच्या व्यक्तीला, जसं की या केसमध्ये आजोबांना दिलेलं असेल, ज्याचं क्षेत्र आपण उदाहरणासाठी नऊ एकर घेतलेलं आहे, तर ती मिळकत ही आजोबांची स्वकष्टार्जित होते आणि त्यामुळं आजोबा त्यांच्या हयातीमध्ये तिन्ही मुलांना तीन तीन एकर देऊ शकतात, तिन्हीपैकी एका मुलाला एक एकर देऊ शकतात, इतर दोन मुलांना देऊ शकतात किंवा एकाच मुलाला देऊ शकतात, कुणालाच देऊ शकत नाहीत इतरांना. आणि ज्याला दिली त्यांनी हयातीमध्ये एखादा रजिस्टर दस्त करून तर ती त्याची पण एक्सक्लुसिव्ह ओनरशिपची मिळकत होते. त्या मिळकतीची संपूर्ण मालकीसुद्धा त्या एकट्यालाच मिळते. परंतु जर काय आजोबा मयत झाले तर त्यानंतर कोणतंही त्या मिळकतीची विल्हेवाट न लावता तर मात्र वारसा कायदा लागू होतो आणि जे कायदेशीर वारस आहेत हिंदू लॉच्या क्लास वनमधील तर ते त्या मिळकतीचे वारस होतात. त्यामुळे जसं की याच्यामध्ये म्हटलेलं आहे, एक आपण उदाहरण घेतलं होतं त्या उदाहरणामध्ये की आजोबा आजोबा यांना बक्षीसपत्राने चुलत्याकडून मिळकत मिळले नऊ एकर आणि त्यातली तीन एकर जी आहे ती एका मुलाच्या नावाने ते ट्रान्सफर करून देत आहेत, तर त्याच्यासाठी इतर दोन मुलांची संमती लागेल का? तर जेव्हा मिळकतच पूर्ण मालकीची स्वकष्टार्जित होते मिळकत आजोबांची, तर त्या परिस्थितीमध्ये इतरांच्या कुणाच्या संमतीची आवश्यकता पडणार नाही, कारण त्या मिळकतीचे मालक जे आहेत ते आजोबा आहेत. आणि स्वकष्टार्जित मिळकतीच्या बाबतीमध्ये इतर कोणाच्याही कुटुंबातील व्यक्तीच्या परवानगीची आवश्यकता नसते. आणि जर सर्वांची संमती असेल, संमती देण्यास तयार असतील तर एक ॲडिशनल प्रिकॉशन म्हणून आपण संमती जरूर घ्यावी, म्हणजे जेणेकरून हा वाद उपस्थित होऊ नये की आजोबांना फसवून त्यांच्या वृद्धकाळाचा गैरफायदा घेऊन बक्षीसपत्र गेलेलं आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवली, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव टाकला किंवा आजोबांना व्यसनच होती आणि त्या व्यसनाच्या पोटी त्या मिळकतीचं त्यांनी एक दस्त जो आहे तो नोंदवून घेतला आणि त्यामुळं त्यांना त्या मिळकतीची मालकी येत नाही. हे अशा ज्या भविष्यकाळामध्ये तक्रारी उद्भवतात, अशा प्रकारचे जे आरोप केले जातात, तर या आरोपांना टाळण्यासाठी संमती देण्यास तयार असतील, आपसात चांगले संबंध असतील तर घेतलेलं कधीही चांगलं. एखादी ॲडिशनल गोष्ट केल्यानं काही हे होत नाही, म्हणजे चुकीचं होत नाही, परंतु त्याचं स्टेटस जे आहे, जसं मी आत्ता म्हटलं की मिळकतीचं स्टेटस काय आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्या कुटुंबातील व्यक्तींचे हिस्से येतात किंवा नाही हे ठरतं. जसं की वडिलार्जित असेल मिळकत तर त्यामध्ये मात्र कुटुंबाच्या जे इतर सदस्य आहेत त्यांचे हिस्से येतात. एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून जर एखादी मिळकत खरेदी घेतलेली असेल त्या कुटुंबाला ती एकत्र कुटुंबाची मिळकत एवढाच एक उत्पन्नाचा सोर्स असेल आणि ते जर न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर त्यामध्ये सुद्धा हिस्से येतात. परंतु एखादी मिळकत जर स्वकष्टार्जित असेल, बाहेरून डायरेक्ट त्यांच्या नावे एखाद्या रजिस्टर दस्ताने झालेले असेल, जसे की कोणी त्यांच्या नातेवाईकांनी मृत्यूपत्राद्वारे त्यांना दिलेले असेल, बक्षीसपत्राद्वारे त्यांना दिलेले असेल, त्या नातेवाईकांच्या संपूर्ण हिश्श्याची, कायदेशीर हिश्श्याची मिळकत, तर ती त्यांचीसुद्धा एक्सक्लुसिव्ह मिळकत होते, स्वकष्टार्जित होते. त्यामुळे इतरांचे हिस्से, इतरांची संमती या सगळ्या गोष्टीची त्यामध्ये गरज पडत नाही. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण फेसबुक इंस्टाग्रामवर जर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.